चला तर मग ऐकूया गोष्ट एका मुलीची, गुड्डीची आणि तिच्या कोंबडीची. गुड्डीचा दिवस सुरू व्हायचा एकच प्रश्नाने, आज काय मजा येणार, पुढे काय होणार? एके दिवशी खेळताना कोंबडीला जमिनीवर काहीतरी चमकताना दिसलं आणि ती जोरात ओरडू लागली. काय झालं बरं? गुड्डी धावतच आली. अरे, आता पुढे काय होणार? अरे वाह, तिथे होते एक छोटंसं सोनेरी दाणं. गुड्डीचा आनंद गगनात मावेना. खजिना सापडला. पण थांबा, त्यांचा आनंद फार वेळ टिकला नाही. कारण एक मांजर आली, दाणा उचलला आणि धूम पळाली. गुड्डी ओरडली, थांब! आणि तिची कोंबडी लगेच कामाला लागली. कोंबडीने थेट मांजराचा रस्ता अडवला. मांजर घाबरून पळूनच गेलं. शाबास, असं म्हणत गुड्डीने तो रहस्यमय सोनेरी दाणा उचलला. पण हे काय? हे तर सोनं नव्हतंच, हे होतं एक जादुई बी. मग काय, दोघींनी मिळून ते बी जमिनीत लावलं आणि रोज पाणी घालू लागल्या. त्या रोज वाट बघायच्या की या बीमधून काय उगवणार, पुढे काय होणार. आणि बघा, काही दिवसांतच एक सुंदर झाड उगवलं, रंगीबेरंगी फळांनी लगडलेलं. ही फळं किती सुंदर आहेत! आता पुढे काय करायचं हे गुड्डीला बरोबर माहीत होतं.
तिने ती सगळी फळं गावातल्या मुलांना वाटली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू आलं.
सगळ्यांचा आनंद पाहून कोंबडीसुद्धा आनंदाने आवाज करू लागली. गुड्डीने आपल्या कोंबडीला जवळ घेतलं. तू माझी सगळ्यात चांगली मैत्रीण आहेस. आणि मग त्या दोघी खेळत राहिल्या, विचार करत की आता पुढे काय होणार.
अशाच भन्नाट कथा, मजेशीर गोष्टी आणि जबरदस्त व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजूबाजूला दिसत असलेलं सबस्क्राईब बटन लगेच दाबा आणि आमच्या परिवाराचा भाग बना. धन्यवाद आणि.